नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Nagpur जिल्ह्यात रविवार व सोमवारी अचानक आलेल्या पावसामुळे पारशिवनी तहसीलसह रामटेक व देवलापार भागात मोठे नुकसान झाले असून पारशिवनी व रामटेक तालुक्यात सुमारे अर्धा तास संततधार गारांचा पाऊस सुरू होता. रामटेक विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या पारशिवनी तालुक्यात अचानक आलेल्या पावसामुळे पंधरा गावे विस्कळीत झाली असून एकशे पासष्ट शेतकऱ्यांचे या पावसामुळे नुकसान झाले आहे. तर नव्वद पूर्णांक दोन हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. त्यामध्ये संत्रा, गहू, हरभरा, भाजीपाला मोठ्या प्रमाणात झाला आहे. वादळामुळे देवलापार पोलीस ठाण्याच्या छताचं नुकसान झालंय, तर पोलीस ठाण्यावरही झाडं उन्मळून पडली आहे. तर देवलापार परिसरातही विद्युत खांबावर झाडे पडल्यानं वीज पुरवठ्यावर परिणाम झालाय. पारशिवनी तहसीलदार राजेश भांडारकर यांनी दिलेल्या माहितीनुसार या पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत सर्वेक्षणाचे काम सुरू झाले असून सर्वेक्षणानंतरच योग्य चित्र समोर येईल असं सांगितलंय. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, Nagpur.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.